आज आपण प्रजनन, बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रजनन म्हणजे काय आपण शिकलोय की सजीवांमध्ये प्रजनन, प्राण्यांमध्ये प्रजनन. मग प्रजनन म्हणजे काय, तर एका जीवापासून दुसरा जीव निर्माण होण्याची क्रिया, बरोबर की नाही? मग अंडज आणि जरायुज, पक्षी पिलाला जन्म अंडी घालून देतात, बरोबर? नवीन जीव निर्माण करणे. मग पक्षी अंडी घालतात, प्राणी पिलाला डायरेक्ट जन्म देतात, म्हणजे त्याला काय म्हणायचं? जरायुज. ते प्राणी कोण आले? जरायुज आले. आज आपण वनस्पतीचे प्रजनन, इकडे आज आपण वनस्पतीचे प्रजनन पाहणार आहोत. वनस्पतीचं प्रजनन तीन प्रकारे होतं, बियापासून, खोडांपासून आणि पानांपासून. तर आज आपण मी तुम्हाला आज प्रत्यक्ष दाखवणार आहे की खोडापासून प्रजनन कसं होतं, म्हणजे वनस्पती दुसरा त्याच्यासारखं जीव कसा निर्माण करते. तर तीन प्रकारे. जर आपण खोड, खोड म्हणजे बघा जास्वंदीची ही काठी आहे. आपण घरामध्ये जर तुम्ही प्रयोग करून बघा, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, एक काठी जास्वंदीची तुम्ही कट केली किंवा गुलाबाची सुद्धा एखादी का-, कांडी कट केली आणि जर तुम्ही याच्यामध्ये लावली, कुंडीमध्ये लावा किंवा जमिनीत लावा, तर त्याला नवीन पान, हे बघा इथं तुम्हाला आलेलं दिसतंय, हे फुटली कुंडी, म्हणजे हे काटूक इथे काय झालंय, फुटले. फुटले म्हणजे काय झालं, त्याला नवीन रोप यायला सुरुवात झाली, नवीन त्यात झाड यायला सुरुवात झाली आहे की नाही. म्हणजे खोडापासून प्रजनन तुम्हाला या, अ, काठीपासून दिसायला लागले. तर ही काट-, कांडी आहे ती कशाची आहे? जास्वंदीची. कशाची आहे? आणि या जास्वंदीच्या कांडीला परत पानं यायला लागलेत बघा तुम्ही, परत त्याला फुलं येणार, हे झाड मोठं होणार, मग हे काढून तुम्ही कुंडीतनं जमिनीत लावू शकता, बरोबर?
जास्वंदीची.
म्हणजे ह्यातनं तुम्हाला असं कळालं की हे प्रजनन कशाद्वारे चाललंय? खोडा, खोडाद्वारे प्रजनन.
खोडाद्वारे.
जवळ येऊन बघा की, अं, हे खोडाद्वारे प्रजनन आहे, बरोबर? नंतर पुढचं प्रजनन वनस्पतीमध्ये कशाद्वारे होतं, तर बघा हे दुर्मिळ आहे, तुम्हाला प्रत्येक जणाला वाटतं पानापासून कसं नवीन जीव जन्माला येत असेल, पण हो, पानाद्वारे सुद्धा वनस्पतीचं प्रजनन होतं. आता बघा मी तुम्हाला हे दाखवायला आणलेलं आहे, याला म्हणायचं पानफुटी. काय म्हणायचं? पानफुटी.
पानफुटी.
याला छोट्या छोट्या मुळ्या आलेल्या दिसतेत बघा, दिसतेत का तुम्हाला बघा सगळ्यांना? की इथं बघा तुम्हाला जवळ जर तुम्हाला मी हे पान प्रत्येकाला हातात देणार आहे, तर इथं ह्या पानाला मुळ्या फुटलेले, म्हणजे या पानापासून नवीन पान तयार होणार.
याला पान फुटी म्हणतात. उदाहरणार्थ बघा, जवळ येऊन दाखवा की त्या मुळ्याला दुसरं पान कसं फुटलंय. बघा, हे पानाचा तुकडा आहे आणि इथं मुळ्या आहेत आणि बघा याला इथं नवीन पानापासून दुसरं पा एक पानाचंच झाड किंवा तिथं पानाचंच एक रोप तयार झालेलं आहे. तर बघा याला पानाला दुसरं पान फुटलंय, हे बघा दिसतंय का तुम्हाला? म्हणून याला काय म्हणायचंय? पान फुटी. काय म्हणायचं? तुम्ही एवढा पानाचा छोटा तुकडा लावला तर तुमची कुंडी गच्च भरणार, कारण त्या पानाला दुसरं पान फुटणार, त्या पानाला दुसरं पान फुटणार, त्या पानाला, म्हणजे पानाद्वारे सुद्धा प्रजनन होते. बरोबर? आता आपण बघा, सगळ्यांनी आता उन्हाळ्याच्या सुट्टीत आंबे खाल्ले आणि कुया कुठेही तुमच्या ज्या आंब्याची बी असते त्याला काय म्हणायचं? कोय म्हणायचं, बरोबर? कुई पण म्हणायचं, कोण कोण काय कोय पण म्हणतात, कुई पण, बरोबर? कोय कुई, बरोबर? तर ही आंब्याची कोय आहे. ही बघा रस्त्यावर कुणीतरी खाऊन आंबा टाकला असेल आणि सहज मला हे दिसलं की या आंब्याच्या कोयमधून नवीन रोप जन्माला आलंय. बघा, म्हणजे तुम्हाला जवळ येऊन दाखव की बघा ही आंब्याची कोय आहे आणि या कोयीपासून इथून हे रोप जन्माला आलंय, हे आंब्याचं नवीन रोप. की हे सहज मला रस्त्याने जाताना दिसलं की हे आंब्याचं कोय आणि कोयपासून हे नवीन रोप आले. म्हणजे आपण नुसतं पुस्तकामध्ये शिकतो की खोडाद्वारे प्रजनन, पण हे तुम्हाला आज प्रत्यक्ष बघायला मिळालं. कदाचित खोडाद्वारे प्रजनन हे तुम्ही ऐकलं असेल आणि बघितलं पण असेल, पण पानाद्वारे प्रजनन हे बऱ्याच जणांना नवीन वाटतं. हे पण आज आपल्याला काय झालं रे, बघायला मिळालं, बरोबर? आणि सगळ्यात दुर्मिळ म्हणजे काय की बी पासून रोप आलेलं बघायला मिळणं हे दुर्मिळ असतं. आपण लक्ष देत नाही. चिंचोक्यातनं सुद्धा चिंचेची बी, तिला काय म्हणायचं?
चिंचा.
चिंचोका. त्या चिंचोक्यातनं सुद्धा नवीन रोप आलेलं आपल्याला दिसतं. चिंचोके जर आता इथं कुठंतरी पडले, त्याला पाऊस लागला, ते मुरतं पाणी त्याच्यामध्ये आणि त्यातनं सुद्धा नवीन रोप येतं. म्हणजे बियाद्वारे प्रजनन होतं. शेतकरी शेतामध्ये ज्वारीचं बी टाकतात, मकेचं बी टाकतात आणि मग शेतात मका येते, हाय की नाही? का रोप लावतात रानून? नाही. तसंच हे तुम्हाला आज बघायला मिळालं की आंब्याच्या कोयीपासनं रोप तयार झालंय की नाही. जर आता ही कोय आपण जमिनीत पुरली तर याचं आंब्याचं सुंदर असं झाड येणार आहे. म्हणजे हे बीद्वारे प्रजनन, म्हणजे नवीन जीव त्याच्यासारखा जन्माला घालतोय. ही कोय कशाची रे? मग याला झाड पण कशाचं येणार आहे?
म्हणजेच त्या एका सजीवापासून दुसरा जीव, म्हणजे या सजीवापासून दुसरा जीव त्याच्यासारखाच जन्माला येणार आहे. याला प्रजनन म्हणायचं. आता प्रजनन म्हणजे काय तुम्हाला कळलं का? आज आपण वनस्पतीचे प्रजनन हा घटक पाहिला.